तीन.
लका लय दिवस झाला लका पार्टी केली नाही लका, चल की लका पार्टी करू.
अरे बाया पैसेच नाही ते गिर.
पैसे काय लागते तुला, काय करायचं, एका जागा नियोजन आहे.
चल मग.
चल तू थांब इथं एक अड्डा आहे इथं, मी बघून आलो घरी कोण आहे का. नाही नाही ये ये. लका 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 ह्यात तर काहीच नाही लका, आता तर काय झालं?
आता काय करायचं, आता तर सगळा राडाच झाला.
हा, तुला काय करायचं, अजून एक अड्डा, चल तू ये लवकर. काय लका तुझं गोळ घालशील ना, चल लवकर. थांब थांब घरी कोण आहे का बघ, काढ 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 लवकर, काढ लवकर. लय जोरात नियोजन झालेलं का.
खतरनाक झाला गाड्या मला.
ए अरे दादा उठकी, सकाळ धरून कोंबड्या सोडल्या नाही तर उन्हात तानाची सोड.
अरे थांब किला का सोडतो किला का लय काय लवकर नका की. लका बाया ह्या तीन कोंबड्या होत्या लका, दोनच दिसते त्याला का.
अरे कुणी नाही रे चोरून, थांब बरं मला बघू दे.
अजय याला कोण आहे चुरती जरा पुरती दिसते ते कोण आहे काय माहिती. जरा पोरांकडे पन्नास शंभरचं नियोजन झालं तर बघून येतो थोडं काय होतंय का. ए बाच्या बा ऐ, आयला लका, अरे पन्नासचं नियोजन लागेल का प्यायची थोडी लागा.
गप्पा राव, आमची गेली कोंबडी चोरीला, आले टेन्शन आले राव.
कोंबडी चोरीला गेली होय.
हो.
एवढं काय टेन्शन येतोय लागा. माझं पन्नासचं नियोजन लाव, मी तुझं नियोजन करतो कोंबडी हुडकायचं. ते ओळखीचे सीआयडी वाले माझ्या.
होय.
हा फोन लाव काय?
नका राव, नका राव द्या.
हा, लाव का फोन? थांब फोन लावतो त्याच्या. हॅलो गावठी सीआयडी का? अर्धा मी बोलतो या. हा, भाताची कोंबडी गेली चोरीला.
काय कोंबडी चोरला गेली वय? काय राव कट्टर अभिजित बोलतोय सीआयडी मधनं. तुमचं शंभर टक्के काम, तुमची कोंबडी तपास लावतो बरोबर मी. हा घेतो बोलून साहेबांना मी. बरोबर चालतंय. दया आपल्याला लय मोठी केस आली आहे, नुसता पैसाच पैसा आहे आता. एसीबी सर आपल्याला केस आली एक.
आयला अभिजित, तुझ्याकडे हीच अपेक्षा होती लागा. अनाला भाग झाला पण रुपया नाही आपल्याकडे. ही केस आपल्याला सॉल्व्ह करायची काय जरी झालं तरी. काय ही आपल्याला नियोजनच लावावं लागेल परफेक्ट.
Okay sir.
आयला विषय काय पण अभिजित?
अहो, गावात एखाद्या कोंबडी चोरला गेली या.
असे बाबा कोंबडी जर कोंबडी कसली होय ना, केस आली ना बाद झाली. चला.
अभिजित अभिजित अभिजित.
ए अरे अभिजित, माझा दांडा कुठं आहे? नाही दांडा काढ, ह्याला माग ये लवकर.
ए साईडला सर बा, साईडला सर बा.
अभिजित लाख पन्नास रुपये दे लाख मला.
भाया एवढी केस मिटली का नाही नाईन्टीला पैसे देतो मी.
काय लाख
साहेब लय वरत्यात, लय साहेब डेंजर आहे.
डेंजर आहे ते.
हो हो देतो देतो.
पन्नास देतील ना मला?
काय झाले रे पोरांनो?
साहेब, कोंबडी चोरीला गेली.
दया कुछ तो गडबड आहे, दया कुछ तो गडबड आहे. चौकशी करा सगळे याची, कसं काय काय कुठनं गेली कोंबडी चोरीला. लवकर चला, लवकर चालू करा, लवकर चला.
चला साहेब, तुम्हाला जाऊ कुठनं गेली, चला.
दया इथं काहीतरी गडबड दिसते मला दया.
साहेब इथं नाही गडबड, तिकडे पुढं आहे. साहेब बाबा इथनं गेली चोरीला कोंबडी.
दया दरवाजा तोड दया.
एस पी सर हाता निघतो की दरवाजा राव.
बर बर काढ मग, हातात निघतोय तर. अभिजित आलाय का तुझ्या लक्षात?
काय
ज्याच्या खिशात नाही रुपयाची दमडी त्यांनी चोरली बघ यांची कोंबडी. आता सगळी पोरं गेले ती, यांना नाही कळलं पाहिजे की आतापर्यंत आपण एक वीस केस सॉल्व्ह केली नाही. ही केस आपल्याला सॉल्व्ह करायची. आता आपल्याला असा आराखडा आखायला लागेल सगळा, नाही का भाई, विषय बेकार करायला लागेल.
तपास काढायला लागेल राव कोंबडीचा.
हा लागेल लागेल, चला.
दया मला इथं कोंबडीच्या पायाचं ठसं दिसतंय दया.
अभिजित, कोंबडी चोरट्यानं चोरून नेली, स्वतःच्या पावला नाही गेली.
अरे ती जाऊ द्या, पण तुमच्या एक डोक्यात आले का खरं?
काय?
कोंबडी शंभर टक्के चोरट्यांनी चोरी केली आहे. चला.
एसीबी सर.
अभिजित, दया कुछ तो गडबड आहे. ह्याच्यावर एक आले का लक्षात तुमच्या?
काय
काय सर?
ही पक कोंबडीची आहे ती. अभिजित ही सुराग भेटलाय, ही सुराग डॉक्टर साळुंक्याला द्यावा लागेल आपल्याला.
जी सर.
चला
चला.
साळुंखे, ही बघा, ह्याच्यावरून तुम्हाला हुडकायचंय कोंबडी चोरीला गेली, ह्याच्यावरून तुम्हाला हुडकायचंय कोण आहे चोर.
हा.
धरा
अहो, ह्याच्यात ते टाकलं ना तर आपल्याला कळेल चोर कोण आहे.
टाका बर, किती वेळानं कळत?
अर्ध्या तासानं.
बर ठीक आहे, माघारी येतो अर्ध्या तासानं.
हो.
एसीबी सर, पांढऱ्या पकडावना काळी कोंबडी गावल का हो?
हा. अहो शंभर टक्के गावणार, लय बेकार आहे साळुंके, तुम्हाला नाही माहित.
लईच खतरनाक, वाईटच आहे.
हा, दयाला माहित आहे सगळं. साळुंके गावला का नाही चोर?
एसीपी सर गावले ते दोन चोर आहेत आणि त्यांनी ह्याच्या आधी पण दहा चोऱ्या केलेत.
होय, काय नाव आहे त्यांचं?
डॅडी आणि मम्मी.
डॅडी आणि मम्मी उदड मधले?
हो.
चला गावले चोर.
सर तुमचं पकड घेऊन जा.
काय लागा, कस काय झाला बेत? मस्त झाला.
ए, एकच नंबर मस्त झाला.
डॅडी मम्मी कस काय झाला बेत?
कुठला बेत साहेब?
काय आता बेत?
अरे तुम्हीच कोंबडी चोरली उदटातली, मला माहित आहे.
राव साहेब घ्या राव मिटून इकडे तिकडे करून.
नाही नाही, अभी तो तुम्हें फाशी मिलेगी फाशी.
घ्या राव साहेब मिटून.
हजार रुपये द्यायला लागतील.
अ, कोंबडीच पाचशेची होती, कुठेही करता तुम्ही हजार रुपये मागताय.
पाचशेचाच कोंबडा.
विमला तर द्या वीस.
जाऊ द्या, मला त्यावेळेस केस मिटवून टाकू. चला.
बरं चालतंय देतो.
ए गे रे ती. येऊ का? आयला बाळांनो, लावलाय तपास कोंबडीचा तुमच्या. तुमची कोंबडी चोरीला नाही गेली, तुमची कोंबडी वरच्या कोंबड्यावर पळून गेली.
मग?
आईला राव आता इज्जत नाही इज्जत घालवली राव कोंबडीनं. आई लय आता खवळला आम्हाला.
नाही काय टेन्शन, दोन चार पिल्लं झाले येईल की माघारी.
आहे.
येईल येईल, नाही काय विषय.